विकास निधी कमळ आणि धनुष्यबाणालाच मिळणार असं विधान केलेलं आहे पालकमंत्री nitesh rane त्यांच्या या वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. तिजोरीच्या चाव्या पालकमंत्री म्हणून माझ्या ताब्यात आहेत असं nitesh rane यांनी म्हटलंय. ठाकरेंच्या शिवसेनेचा उमेदवार निवडून आल्यास निधी परत घेणार अशी धमकी देखील nitesh rane यांनी दिली आहे. सिंधुदुर्गामधील प्रचार सभेच्या निमित्तानं आयोजित खळा बैठकीमध्ये nitesh rane यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलंय.
शेवटी जिल्ह्याच्या तिजोरीच्या चाव्याच माझ्याकडे आहेत. मी जे बोलला त्यालाच निधी भेटणार, दुसऱ्याला निधी देण्याचा प्रश्नच राहत नाही. आणि आगरेजी बरोबर बोलले, आपला हात आखडता लगेच चिन्ह बोलून मी निधी देतो. माझ्या कमळ चिन्हाचा आहे, धनुष्यबाणचा आहे, हे निधी घेऊन जा. चुकून मशालचा निघाला, असलेली निधी कमी करून टाक. सगळ्या सरपंचांना तेव्हाच ग्रामपंचायतीला सांगितलेलं, आम्हाला ग्रामपंचायती द्या, नाही तर 1 रुपयाची निधी देणार नाही. फटाफट फटाफट सगळे सरपंच बसले माझे. तसंच हाही विषय.